नमस्कार, मी विद्या, MarathiRecipesGharchiAathvanमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण restaurant style shahi veg biryani करणार आहोत. त्याच्यासाठी आपण सर्वप्रथम ह्या भाज्या आहेत धुणार आहोत. त्यासाठी मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा हळद. आपल्या ह्या भाज्या आहेत त्या घालून ठेवायच्या आहेत. जी तुमच्याकडे कोणती भाजी असेल ती तुम्ही भाजी घ्यायची, की मी घेतलेल्या आहेत ह्याच घेतल्या पाहिजेत असं नाही आहे. ज्या तुमच्या घरी अवेलेबल असतील त्या तुम्ही भाज्या घ्यायच्या आहेत. मी तसंच आपला हा दुसरा बाउल आहे, त्याच्यामध्ये पण मीठ घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची.
कोथिंबीर आणि पुदिना.
आपण पाच ते सात मिनिटं पाण्यामध्ये ठेवून द्यायचंय. पण मीठ आणि हळदीने धुतल्याने भाजी एकदम आहे ती स्वच्छ पण होते आणि त्याच्यावरती असणारे घाण किंवा जंतू हे मरून जातात. म्हणून मीठ आणि हळदीने भाजी नेहमी धुवायची. आणल्या आणल्या धुतली तरी चालेल, एकदा पहिली स्वच्छ पाण्याने धुवायची आणि नंतर हळद मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायची. आणि धुवून घेतलेले तीन कांदे आहेत, त्यांना उभं कापून घ्यायचे आणि सात ते आठ पाकळ्या लसणीच्या आहेत आणि आलं आहे, याची आपण पेस्ट करून घ्यायची. कांदा उभा चिरून त्याला थोडंसं चिमूटभर असं मीठ चोळून ठेवायचंय साईडला करून. दहा मिनिटानंतर भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. फ्लावर आहे, गाजर आहे, परत रताळं आहे, आणखीन एक बटाटा आहे आणि दोन मिरच्या. मिरची उभी कापून घालायची आणि त्याच्यामध्ये हे काजू आहेत भिजवलेले, आले लसूणची पेस्ट, हळद अर्धा चमच, गरम मसाला अर्धा चमच आणि लाल मसाला एक चमच. मी ह्या चमच्याच्या मापानेच घेतलेला आहे. एक पिंच वेलची पावडर, एक छोटी वाटी दही, चवीप्रमाणे मीठ, म्हणजे एवढ्या भाजीला लागेल एवढंच मीठ घालायचंय. सर्व व्यवस्थित असं मिक्स करायचं. भाजी मॅरिनेट होण्यासाठी आपल्याला वीस मिनिटं झाकून ठेवायची आहे. आपण ह्या कांद्याला मीठ लावून ठेवलं तर त्याला पाणी सुटलंय, ते पाणी पिळून त्याला तळायचं आहे. तळण्यासाठी कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल घातले. तेल थोडे जरा जास्त घालायचं कारण कांदा आहे तो आपल्याला चांगला तळून घ्यायचा आहे. कांदा तळताना गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम करायची आहे. आपल्याला याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे. आपला कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे, काढून घ्यायचा.
कांदा तळलेला आहे, त्याच कढईमध्ये आपण भाजी घालायची. जास्त तेल असेल तर ते काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे पाव चमचा शहा जिरं, आपलं जिरं, दोन हिरव्या वेलच्या फोडून घातले आहेत, दोन तेजपत्ते, पाव इंच दालचिनी, एक चक्री फूल आणि एक पाच चार दाणे काळी मिरीचे आणि चार लवंगा. तळलेला कांदा आहे तो घालायचा आहे, पण सर्व घालायचं नाही, थोडासा शिल्लक ठेवायचा आपल्याला नंतर टाकायला. लो फ्लेमवर काही सेकंद आपल्याला कांदा आणि मसाला फ्राय करायचा आहे आणि त्याच्यामध्ये जी आपली भाजी ठेवलेली आहे मॅरिनेट करून तिला आपण घालायची. वाटाणे घालायचे, चांगलं मिक्स करून लो फ्लेमवरच याला आपण झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. याला सत्तर टक्के शिजवायचे आहे, पूर्ण शिजवायचे नाहीये. आपण आता भात बनवणार आहोत. ते भात बनवण्यासाठी मी ते अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत, त्याच्या पाच पट पाणी टाकलेलं आहे, चार काळी मिरीचे दाणे, चार लवंगा आणि दोन दालचिनीचे तुकडे आणि अर्ध चक्री फूल. या पाण्याला चांगली उकळी काढायची व्यवस्थित अशी. पाण्याला लागेल एवढं मीठ घालायचं. खडे मसाले घातलेले आहेत, त्याचा अर्क त्याच्यामध्ये आला पाहिजे. एक हिरवी वेलची, दोन चमचे लिंबाचा रस घालायचा आहे. आपल्या एका साईडला भाजी पण शिजत आहे, त्या भाजीवर पण लक्ष द्यायचं आहे आपण आणि अधूनमधून तिला मिक्स करायचे. स्वच्छ धुवून घेऊन अर्धा तास भिजवून ठेवलेले तांदूळ घालायचे त्याच्यामध्ये. एक चमचा तेल घालायचंय. सत्तर टक्के शिजवून घ्यायचं, जास्त शिजवायचं नाहीये. तयार आहे, काढून घ्यायचं त्याला गाळून. पनीर आहे ते आपण तळून घ्यायचंय आणि जे कांद्याचं तेल होतं तेच मी तेल घातलेलं आहे. भाजी आपली शिजून तयार आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि पुदिना घालायचा आहे. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर पुदिन्याचा सुवास तर जास्त घालायचा आहे. मी तर ही दोनच पानं घालत आहे. चांगलं मिक्स करून पनीर टाकायचं त्याच्यामध्ये.
भात, केशर भिजवलेलं दूध आहे ते घालायचं, साईडने सोडायचं दूध. कलरसाठी मी इथे बीटचा रस काढून घेतलेला आहे. हा कांदा आपण तळून ठेवला होता तो. शाही बिर्याणी आहे म्हणजे आपल्याला ड्रायफ्रूट हे पाहिजे. ते बदाम आहेत मी फ्राय करून घेतलेले आणि काजू आहेत, बटर, कोथिंबीर आणि पुदिना. आपली दम बिर्याणी आहे म्हणजे आपल्याला पीठ लावायला पाहिजे. हे गव्हाचं पीठ आहे, हे असं कढईच्या सर्व साईडने व्यवस्थित असं लावून घ्यायचंय. सर्व साईडने पीठ लावून झाल्यावर झाकण ठेवायचंय आणि पीठ आहे हे असं वरती करायचं. सर्व साईडने बंद झालं पाहिजे, हवा बाहेर गेली नाही पाहिजे. झाकण ठेवून हाय फ्लेमवर आपल्याला याला एक सात ते आठ मिनिटं वाफ द्यायची आहे. सात मिनिटानंतर मी तवा आहे तो गरम करून घेतलाय चांगला हाय फ्लेमवर दुसऱ्या साईडला, आणि तवा खाली ठेवून ही कढई त्याच्यावरती ठेवलेली आहे आणि लो फ्लेमवर आपण याला आता पंधरा मिनिटं दम मारून घेणार आहोत. वीस मिनिटानंतर एक पाच मिनिटं थंड करून घेतलेला आहे. आपली शाही दम बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. आवडली तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे मी नवीन रेसिपी टाकेन त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आपली शाही दम बिर्याणी हॉटेलसारखी खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. Thank you.